अत्यंत शुभदायक, अंधाराचा नाश करणारा, सर्वांना प्रकाशमान करणारा, सर्वांचे जीवन आनंदाने उजळून टाकणारा, सर्वांना धनदान, संपत्ती, आरोग्य देणारा, शत्रुबुद्धीचा नाश करणारा असा हा दीप. त्याला आमचा नमस्कार असो. त्या दीपज्योतीच्या कृपादृष्टीने, आशीर्वादाने आपणा सर्वांचे आयुष्य रंगीत व्हावे संगीत मंगल.
दीपप्रज्वलनानंतर सर्व मान्यवरांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात येणार आहे. मी सद्गुरू संगीत विद्यालयाचे संचालक आदरणीय गुरुवर्य श्री निलेश मेस्त्री सर यांना विनंती करतो की राधारंग फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय श्री हेमंत खानोलकर सर यांना गुलाबपुष्प देऊन सन्मानित करावं. त्यानंतर राधारंग फाउंडेशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट PD Desai sir यांचं देखील गुलाबपुष्प देऊन श्री निलेश मेस्त्री सर स्वागत करतायत. त्यानंतर खजिनदार श्री सचिन सामंत सर यांना देखील श्री निलेश मेस्त्री सर गुलाबपुष्प देऊन सन्मानित करतायत. राधारंग फाउंडेशनच्या सौ अरुणा सामंत मॅडम यांना श्री वैभव केंकरे गुलाबपुष्प देऊन सन्मानित करतील. त्यानंतर सौ पूर्वा नाईक मॅडम यांना देखील केंकरे सरांनी गुलाबपुष्प देऊन सन्मानित करावं. त्यानंतर श्री प्रथमेश नाईक यांना गुलाबपुष्प देऊन सन्मानित करतील श्री किशोर सावंत. राधारंग फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय श्री हेमंत खानोलकर सर यांना मी विनंती करतो की त्यांनी विठ्ठल मंदिर कमिटीचे व्यवस्थापक आदरणीय श्री नंदू शिरोडकर यांना गुलाबपुष्प देऊन सन्मानित करावं. तसंच आदरणीय श्री कात्रे सर यांना देखील गुलाबपुष्प देऊन सन्मानित करतायत.
यानंतर आजचे परीक्षक आदरणीय श्री स्वप्नील गोरे सर यांना देखील श्री हेमंत खानोलकर गुलाबपुष्प देऊन सन्मानित करतायत. राधारंग फाउंडेशनचे श्री गुरुनाथ नार्वेकर सर यांना देखील गुलाबपुष्प देऊन श्री किशोर सावंत यांनी सन्मानित करावं अशी मी त्यांना विनंती करतोय. आजच्या अभंग गायन स्पर्धेसाठी जे स्पर्धक म्हणून लाभलेले आहेत त्या स्पर्धकांपैकी एकाने कोणीतरी गुलाबपुष्प स्वीकारायचं आहे सर्व स्पर्धकांच्या वतीने. एक मुलगा व एक मुलगी यांनी सर्वांच्या वतीने गुलाबपुष्प स्वीकारायचं आहे. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत. यानंतर आजच्या या अभंग गायन स्पर्धेसाठी नामवंत गायक आदरणीय श्री स्वप्नील गोरे सर लाभलेले आहेत. त्यांचं राधारंग फाउंडेशन आणि श्री सद्गुरू संगीत विद्यालय यांच्या वतीने शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प आणि प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात येतोय. मी राधारंग फाउंडेशनचे अध्यक्ष आणि सद्गुरू संगीत विद्यालयाचे संचालक गुरुवर्य श्री निलेश मेस्त्री सर यांना विनंती करतो की आजचे परीक्षक श्री स्वप्नील गोरे सर यांचं अभिनंदन सत्कार करताना आदरणीय श्री हेमंत खानोलकर सर व निलेश मेस्त्री सर. सावंतवाडी येथील नावाजलेली मिलाग्रीस शाळा, या शाळेमध्ये सर संगीत शिक्षक म्हणून काम पाहतात. तसंच महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी गायनाचे कार्यक्रम करतात. यानंतर श्री किशोर सावंत यांना गुलाब पुष्प देण्याची मी विनंती करतोय श्री निलेश मेस्त्री सर यांना. तसेच आदरणीय श्री वैभव केंकरे, सद्गुरू संगीत कला व सांस्कृतिक मंडळाचे सचिव श्री वैभव केंकरे सर यांना देखील निलेश मेस्त्री सर गुलाब पुष्प देऊन सन्मानित करतायत.
अमेय देसाई सर यांना देखील श्री निलेश मेस्त्री सर यांनी गुलाब पुष्प द्यावं अशी मी विनंती करतो. अमेय देसाई सर राधारंग फाउंडेशनमध्ये देखील कार्यरत आहेत. तसेच परुळे हायस्कूलमध्ये मराठी इतिहास विषय शिक्षक आहेत. यानंतर आजच्या या अभंग गायन स्पर्धेसाठी जे वादक म्हणून लाभलेले आमचे वादक कलाकार आहेत त्यांचं देखील येथे शब्दसुमनांनी मी स्वागत करतोय. तसेच आजच्या या अभंग गायन स्पर्धेसाठी सर्व स्पर्धकांचा अतिशय सुंदर अशा प्रकारे आवाज आपणा सर्वांपर्यंत पोहोचवणारे आकेरी गावचे सुपुत्र, साऊंड सिस्टीमचे मालक आदरणीय श्री हेमंत मेस्त्री यांना देखील श्री हेमंत खानोलकर गुलाबपुष्प देऊन सन्मानित करतील. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच दादांचा आपण सत्कार करून घेऊया, म्हणजे साऊंड सिस्टीम अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला लावून मिळेल. धन्यवाद. आजच्या या वादक कलाकार आजच्या या अभंग गायन स्पर्धेसाठी लाभलेले तबलावादक कुमार नीरज भोसले, तसेच ऑर्गन साथ करणार आहे कुमार मंगेश मिस्त्री आणि हार्मोनियम साथ करणार आहे कुमार पुरुषोत्तम केळुसकर. तसेच टाळ, अभंग म्हटला की टाळाची साथ खूप महत्त्वाची असते आणि टाळाची साथ करणार आहे श्री भास्कर मेस्त्री. भास्कर मेस्त्री यांना विनंती करतोय मी, त्यांनी गुलाब पुष्प स्वीकारायचं आहे. तसेच टाईम कीपर म्हणून काम करण्यासाठी येथे सद्गुरू संगीत विद्यालयाची आघाडीची गायिका कुमारी मधुरा खानोलकर आणि गोविंद मळगावकर उपस्थित आहेत, त्यांना देखील आपण गुलाब पुष्प देऊन सन्मानित करूया. आदरणीय सामंत मॅडम, गोविंद मळगावकर व्यवस्थापक आजच्या अभंग गायन स्पर्धेचं यांचं स्वागत करताना आजच्या या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी आदरणीय सौ अर्चनाताई घारे आत्ताच येथे उपस्थित झालेले आहेत. मी दोन्ही संस्थांच्या वतीने खूप खूप मनपूर्वक त्यांचं स्वागत करतोय. तसेच आजच्या राधारंग फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय श्री हेमंत खानोलकर सर गुलाब पुष्प देऊन आदरणीय सौ अर्चनाताई घारे यांचं स्वागत करणार आहेत. सद्गुरू संगीत विद्यालयाचे निलेश मेस्त्री सर आणि राधारंग फाउंडेशनचे हेमंत खानोलकर सर गुलाब पुष्प देऊन सन्मानित करताना सौ अर्चनाताई घारे यांना. यानंतर आजच्या अभंग गायन स्पर्धेसाठी आपल्या शुभेच्छा देणार आहेत राधारंग फाउंडेशनच्या वतीने आदरणीय श्री प्रथमेश नाईक सर.
हॅलो. उपस्थित सर्व मान्यवर आणि या अभंग स्पर्धेत सहभागी झालेले सर्व स्पर्धक आणि इतर उपस्थित सर्व मान्यवरांचे मी स्वागत करतो. राधारंग फाउंडेशनने गेले अनेक वर्ष अभंग गायन स्पर्धेचं आयोजन करण्याचा, दरवर्षी ही स्पर्धा आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित करतो. यावर्षी आमचे अध्यक्ष श्री खानोलकर सर हे याच भागातील असल्यामुळे आम्ही सावंतवाडीत ही स्पर्धा घेण्याचं ठरवलं आणि या स्पर्धेला स्पर्धकांकडून अतिशय उत्तम अशा प्रकारचा प्रतिसाद मिळालेला आहे. आधीच एक तास नियोजित वेळेपेक्षा एक तास लेट झालेला आहे, त्यामुळे जास्त काही पाल्हाळ न लावता या सर्व स्पर्धकांना या सद्गुरू संगीत विद्यालय आहे त्याचे जे सर्व सहकारी आहेत, अध्यक्ष आहेत, कमिटी मेंबर आहेत, या सर्वांना मी या स्पर्धेनिमित्त शुभेच्छा देतो. त्यांनी अतिशय नीटनेटकं असं आयोजन केलं आणि ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी त्यांनी सर्वतोपरी प्रयत्न केलेले आहेत. म्हणून राधारंग फाउंडेशन परिवाराकडून मी स्पर्धक आणि आयोजक, आमचे सहआयोजक श्री निलेश मेस्त्री सर आणि त्यांचे सहकारी आणि तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो आणि आभारही मानतो आणि माझं प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.
यानंतर आपल्या सावंतवाडीचे मालवणी कवी आदरणीय श्री दादा मडकईकर हे इथे या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. मी राधारंग फाउंडेशनचे अध्यक्ष श्री हेमंत खानोलकर सर यांना विनंती करेन की दादा मडकईकर यांना गुलाब पुष्प द्यायचं आहे. दादा मडकईकर यांचं मालवणी भाषेवर खूप चांगल्या प्रकारे प्रभुत्व आहे. आत्ताच त्यांचं एक गाणं फेसबुक व यूट्यूबवर जोरदार व्हायरल झालेलं आहे, याद तुझी येता. दादांचं खूप जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. यानंतर आजच्या या कार्यक्रमासाठी अभंग गायन स्पर्धेसाठी आपल्या शुभेच्छा देतील आदरणीय सौ अर्चनाताई घारे.
आज या विठ्ठल मंदिरामध्ये राधारंग फाऊंडेशन आणि सद्गुरू संगीत कला मंडळ सावंतवाडी आयोजित 18 वर्षाखालील मुलांच्या अभंग स्पर्धेचं आयोजन आज केलेलं आहे. आणि मंचावर तुम्ही बघताय की तुमच्या या सर्वांसाठी कष्ट घेणारे आमचे निलेशजी मेस्त्री सर आणि आमचे खानोलकर साहेब आणि त्यांची सर्व टीम जी सातत्याने या सावंतवाडीच नाही सगळ्या कोकणसाठी काम करत असते आणि तुमच्यासारख्या उभारत्या कलाकारांना व्यासपीठ देण्याचं काम करतायत, ही सर्व टीम आहे. त्यामुळे खरंच तुमचं खूप कौतुक आहे. तुमच्या सर्वांसाठी मुलांनी खूप टाळ्या वाजवल्या पाहिजेत खरं तर या सर्वांसाठी. आपल्या कोकणने, आपल्या सावंतवाडीने एक कलेचा, संगीताचा वारसा जपलेला आहे आणि तो चालू ठेवण्यासाठी, कुठेतरी त्यांना घडवण्यासाठी, मुलांमधले सुप्त गुण ओळखण्यासाठी अशा मंडळांची गरज असते. आणि तुम्ही खरंच तो वसा आणि वारसा जपलाय सर आणि खानोलकर साहेब, खरंच तुम्ही पत्रकारिता आणि हे सगळं करत तुम्ही सगळेजण काम करत असता, त्यामुळे खरंच तुमचं खूप मनापासून अभिनंदन. आणि आमच्या मुलांना आज कितीतरी स्पर्धक, त्यांना उत्साह आहे, कधी एकदा अभंग सुरू होत आहेत, आपला परफॉर्मन्स करायचा आहे, त्यामुळे सर्व मुलांना मी खूप शुभेच्छा देते. ह्या गोष्टीकडे स्पर्धा म्हणून बघू नका, पण एक तुम्हाला व्यासपीठ मिळतं, छान परफॉर्म करा आणि पहिला, दुसरा, तिसरा नंबर जरी नाही मिळाला तरी नाराज होऊ नका. तुम्हाला आज ऐकायला एवढे सगळे आलेले आहेत बघा, त्यामुळे सगळ्यांना खूप मनापासून.
धन्यवाद ताई. आज जागतिक संगीत दिनानिमित्त ही आगळी वेगळी अशी स्पर्धा दोन्ही संस्थांच्या वतीने इथे आयोजित होते. खूप खूप भाग्याचा असा दिवस आहे असं म्हणेन मी. यानंतर एक स्वागत राहिलेलं आमच्याकडून चुकून आमच्या सद्गुरू संगीत कला व सांस्कृतिक मंडळाच्या उपाध्यक्षा सौ उत्कर्षा मेस्त्री मॅडम यांना गुलाबपुष्प देऊन सन्मानित करतील सौ अर्चनाताई घारे. मी उत्कर्षा मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आपलं हे स्वागत स्वीकारायचं आहे.
तत्पूर्वी आमचे संस्थेचे खजिनदार सन्माननीय नितीनजी धामापूरकर यांचं पण या ठिकाणी स्वागत. मी.
निलेश मिस्त्री सर यांनी करावं. त्याचप्रमाणे आमच्या सहसचिव सौभाग्यवती ॲडव्होकेट सिद्धी परब मॅडम यांचं पण या ठिकाणी स्वागत आम्ही या ठिकाणी करतो. मी मिस्त्री सरांना विनंती करतो की त्यांनी स्वागत करावं.
धन्यवाद केंकरे सर, आदरणीय मेस्त्री सर. यानंतर आजच्या या अभंग गायन स्पर्धेच्या उद्घाटनासाठी उद्घाटक म्हणून लाभलेले ज्येष्ठ निवेदक आदरणीय श्री संजय भालचंद्र कात्रे सर यांना मी या स्पर्धेसाठी शुभेच्छा देण्यासाठी निमंत्रित करेन.
धन्यवाद नितीन. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. त्रिवेणी संगमाच्या निमित्ताने आज आपण या स्पर्धेला इथे अनुभवतो आहोत. आज मगाशी म्हटल्याप्रमाणे सत्यवान सावित्री यांची आठवण करून देणारा आपला सण वटपौर्णिमा. आज आंतरराष्ट्रीय योगा दिन आहे आणि त्यालाच धरून योगायोग असा आहे की आज जागतिक संगीत दिन आहे आणि त्या निमित्ताने इथे या स्पर्धा आयोजित करताना राधारंग फाउंडेशन परुळे आणि सद्गुरू संगीत विद्यालयाला विशेष आनंद होतो आहे. आज आजूबाजूला महाराष्ट्रामध्ये आपण वातावरण बघितलं तर विविध ठिकाणच्या दिंड्या पंढरीच्या दिशेने चाललेल्या आहेत नामघोष करत आणि इथे सुद्धा आज हे आमचे सगळी संत सज्जन मंडळी बालस्वरूपातली, त्यांच्यासोबत त्यांचे पालक आणि आपण सगळे संगीत रसिक हे या विठ्ठल मंदिरामध्ये इथं आलेला आहात आणि निश्चितपणे आपल्या सर्वांच्या उपस्थितीने आणि सहकार्याने आणि सहभागाने या ठिकाणी प्रत्यक्षात पांडुरंगासमोर पंढरपूर अवतीर्ण झालेला आहे. आणि म्हणून या सर्व आयोजकांना आपण एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करूया, त्यांना शुभेच्छा देऊया. सर्व उपस्थित स्पर्धकांनी कोणत्याही प्रकारचं दडपण न घेता आजच्या नवीन या आपल्या एका अनुभवाला आपण सामोरं जायचं आहे. आजचे नामवंत परीक्षक स्वतः उत्कृष्ट असे संगीत जाणकार आहेत, संगीततज्ञ आहेत, संगीत शिक्षक आहेत. स्वतः त्यांनी शास्त्रीय संगीताचा उत्तम अभ्यास केलेला आहे उत्तम गुरूंच्याकडून. त्याचा परिचय आपल्याला नंतर ते निवेदक करून देतीलच. तर या कुठल्याही दडपणाला आपण सामोरं न जाता केवळ आपण बिनधास्तपणे आज या स्पर्धेमध्ये जायचं आहे. ते स्पर्धक 30च्या वर त्यांची संख्या आहे आणि त्यातले निवडले जाणार आहेत 3 किंवा 4. त्यामुळे उरलेल्या लोकांनी कुठेही नाराज न होता अशा प्रकारच्या अनेक स्पर्धांच्या मधनं आपली तयारी करावी आणि स्वतः आनंद घ्यावा आणि इतरांना आनंद घ्यावा. सर्वांना मी या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि इथे बोलायची दोन शब्द संधी दिली त्याबद्दल आयोजकांना धन्यवाद देतो. राधारंग फाउंडेशनचे विशेषतः कौतुक करतो, आभार व्यक्त करतो की सद्गुरू संगीत विद्यालयासारख्या एका नामवंत संस्थेला बरोबर घेऊन आपल्या उपक्रमामध्ये त्यांनाही तुम्ही सहभागी करून घेतलेला आहात. आणि संतांचं साहित्य जर पुस्तक रूपाने वाचायला आपल्याला शक्य नसलं तर त्यांचा एक अभंग जरी ऐकला तरी त्यांचे विचार आपल्यापर्यंत येऊन पोहोचतात आणि आपल्या जीवनाचं सार्थक होतं. तर या उपक्रमाबद्दल आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद कात्रे सर. अतिशय मार्मिक असं आपण सर्व स्पर्धक आणि आम्हाला मार्गदर्शन केलात. यानंतर कार्यक्रमाचा शेवटचा भाग आभार प्रदर्शन श्री केंकरे सर करतील.
धन्यवाद नितीन. मी जास्त वेळ न दवडता आजच्या या कार्यक्रमाची आता जी सुरुवात होणार आहे त्यासाठी जे उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले राधारंग फाउंडेशनचे सन्माननीय अध्यक्ष आमचे मित्र हेमंत खानोलकर, त्याचप्रमाणे सर्वच पदाधिकारी, मी वेळ जास्त नावं नाही घेत, त्याचप्रमाणे अर्चनाताई घारे आहे, आम्हाला कायम मार्गदर्शक असतात, आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असतात, त्या उपस्थित झाल्याबद्दल त्यांचंही या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे विठ्ठल मंदिर जे आम्हाला ही जागा उपलब्ध नेहमीच करून देतात त्या कमिटीच्या वतीने उपस्थित सन्माननीय आमचे नंदू शिरोडकर सर, त्याचप्रमाणे आजचे परीक्षक म्हणून उपस्थित लाभलेले आमचे गोरे सर, उद्घाटक म्हणून उपस्थित कात्रे सर आणि आमच्या ह्या सद्गुरू संगीत विद्यालयाचे आमचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी यांनी प्रत्येक वेळी मेहनत घेतात आणि हा कार्यक्रम आम्ही नेहमीच यशस्वी करतो, कुठलाही कार्यक्रम असला तरी. त्यावेळी त्या सर्वांचे, त्याचप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांचे मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानून आजच्या ह्या पहिला सत्र इथे संपलं असं जाहीर करतो आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा पूर्ण आस्वाद घ्यावा आणि मुलांना आशीर्वाद द्यावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करून आजचा उद्घाटनाचा कार्यक्रम संपला असं मी या ठिकाणी घोषित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि अगदी वेळ न दवडता लगेच आम्ही आता कार्यक्रम सुरू करत आहोत, स्पर्धा सुरू करत आहोत.